Meena, Super Seena, big girl, boy.
Big lazy Out.
Oh, Meena, Super Seena, big girl, lazy boy, statue.
<laughs> हम्म, आता निघायची वेळ झाली.
अरे लाल लिपस्टिक मी पीली लिपस्टिक ती पण घर में आई माधुरी दीक्षित. लाल लिपस्टिक, पीली लिपस्टिक, घर में आई Madhuri Dixit. Ding dong bell, कौन आया है? वॉचमैन आया है, क्या लाया है? चिट्ठी लाया है, चिट्ठी में क्या लिखा है? आज रात बारह बजे भूत आने वाला है. One five six seven eight nine.
चला ए बास बास चला बास चला आता चला आता निघायची वेळ आलेली आहे.
Ding dong bell, भूत आया है, क्या लाया है?
मुन्नाला तर बाय बाय करायचं आहे. चला स्टॉप.
रसगुल्ले लाया है, रसगुल्ले में रस नहीं, पाकिस्तान में बस नहीं, बस में बैठी रेखा, शाहरुख खान ने देखा, शाहरुख खान ने लिया, मैंने खाने वाला.
चला मम्मा तयार झाली, आजी तयार झाली. ए चला आता बस चला. मुन्नाला आता बाय बाय म्हणा. Bye bye Munnar,
Bye bye Munnar कर. Bye bye.
bye bye Munnar. चला आता निघायचं आता आपल्याला कोचीला. चला बाय बाय. चला Bye bye Munna.
आली पण. Bye bye.
चला आता भाडं देऊया. किमटोने काय ऑर्डर दिली? पुऱ्याची पुरी भाजी. ओके ओके
ऑर्डर देऊन टाकली, टाकलेच नाही.
चला bye bye S M M cottage. आम्ही आता निघालो आहे मुन्नारवरून कोचीला. दोन गाड्या गेल्यात, एक इनोवा आहे आणि एक इटिओस आहे. सगळीजण रेडी आहेत. चला आता निघूया आपण.
उद्या येते.
उद्या येते नाही, आपल्यावरच आहे ती, त्या गाडीत नाही, आपण या गाडीत नाहोत. हायडल पार्क
नाही केलं ना बाबा.
कुठून एंट्री कुठून हायडल पार्क?
हळूवार रंग दर्यावरी, डोंगराच्या माथ्यावर तुझी धुके पसरली, वाऱ्याने ओळख करून वरद. दर्यामध्ये गूढ झोप, झाडांच्या कुशीत दडलं, सकाळचं झुळूक हळव गुपित.
जेवायला थांबलोय के एफ सीमध्ये.
K F C ना, C F C.
Sorry C F C, coffee cafe day असं आहे ते, काय ते कॉफी कॅफे डे.
त्याच्यामध्ये थाळी पण
नाही नाही, पण एक सी एफ सी आहे ना, ते सी सी डी आहे कॉफी कॅफे डे, हे सी एफ सी आहे.
किंगफिश आलेला आहे आईचा. भात का त्याच्याबरोबर मग प्रॉन्स आहे, प्रॉन्स. कोची शहर आलेलं आहे.
तू कोणतरी
पिलर्स आहेत ते मेट्रोचे आहेत.
वरनं ट्रेन जाते.
बेंगलोरला गेलो होतो ना बेटा, बेंगलोरला काही नव्हते का असेच पिलर्स, वर मेट्रो होती तो होती.
कोची मध्ये एरोप्लेन आहे.
एअरपोर्ट आहे की
हा एअरपोर्ट आहे. डोमेस्टिक की इंटरनॅशनल?
तुम्ही खाणे आहे झोप.
तू बोलायला चालेल की मला
तुला नाकाला तीर लागलाय.
तिच्या नाकाला काही लागलं नाही, उगाच पोपट करू नको तिचा. काही झालेलं नाही तिला. अब इथे इमॅजिन नाही आहे. अब इथे इमॅजिक आहे.
होय काय, कुठे आहे इमॅजिका?
ते काय इमॅजिन नाही असं काहीतरी होतं.
ही भाजी कोण
जायचंय जायचंय काय जायचंय आधी बघ काय आहे काय ते.
तिथं होती ते बघ.
लुलू मॉल, लुलू मॉलला असलं पाहिजे.
वरती मेट्रो आहे बघ.
मी अशी झोपते.
अशी कधीच झोपत नाही तू. तू खोरतेस.
ना कोण कोल्हापूरला
चालवते गाडी चालव.
कुठे?
एर्नाकुलम
मी बसली गाडी.
मॅक्स
मला गणपती बाप्पा
मग तिथेच घेऊन जात. वाव.
मा बाजून द्या.
सौ मीटर के बाद बाएं मुड़ें.
तो बघ हॉटेल आला आपला.
Rich residency.
என்ன டிராப் பண்ண போகிறேன்?
समोर गेल्यानंतर येणार मरीन ड्राईव्ह येणार आहे. राईट साईडला गेल्यानंतर आपलं हॉटेल आहे.
बाएं मुड़ें.
बाय मुळे
நம்மளும் இந்த வாட்டர் பாட்டில் ஜிப் ஓடுற பசங்க நான் பேசுறது கிடையாது.
नाही
बाबा
எப்படி எப்படி
झाले.
छह सौ मीटर के।
உண்டை தெரியுதா?
आता मरीन ड्राईव्ह.
इथे मला कांदा बोलली.
என்ன ஆச்சு இப்போ? என்ன நடந்து
हा बघ मरीन ड्राईव्ह, तो मरीन ड्राईव्हला. किमू तो बघ, किमू ते बघ जहाज बघ, ते बोट बघ, गौरी बोट बघ.
நீ தெரிஞ்சா அவன் தெரிஞ்சாங்களா? இருக்காங்க என்ன
ते आवडली नाही.
वास कसला येतोय?
गॅस वास कुठं नाही ते.
होय ना, घ्यायचं असं ना.
சட்டி இருக்கும் ரெடி இருந்துச்சோ?
मग कसं वाटतं का?
வீக்லி எப்படின்னா நான் சொல்ல முடியல, ஒன்லி வீக்லி ஒன்ஸ்.
केमिकल स्मेल आहे.
ஏய் சிவில் லீவ் ஒரு வாரம் சிவில் கடை எடுப்போம். ஆ சரி வாங்கி போட்டு
अरे यार, मला काढून टाकू, खराब.
இதுக்கு அது இதுக்கு அது வழியே வந்திருக்கலாமே அண்ணன் கூட்டம்.
हा गेला वास. मी टेन्शन मध्ये होते.
गार्डन ते बघ, गार्डन.
அதான் மச்சான் எம்ஜி ரோட்ல எம்ஜி ரோடு சிக்னல் இருக்கா? மெடிக்கல் மெடிக்கல் டெஸ்ட் சிக்னல்
गार्डन आलं पाहिजे संध्याकाळी, लक्षात ठेव. गार्डन आहे ते बघ मुलासाठी.
எது பக்கத்தில் லோட்டஸா? லோட்டஸ் எங்க இருக்கு?
ते सगळं स्वच्छ ठेवलं बघ. हे लावा दिलं नाही तिकडे. काय इंटरनॅशनल सुभाषचंद्र बोस गार्डन.
ஆ லோட்டஸ்.
गाड्या बिड्याचं कुठं लावा दिलं नाहीत बघ.
हम्म आता चालव आणि गौरी.
कॉर्पोरेशन टेलिफोन एक्सचेंज.
बटन आपलं अय गणपती बाप्पाला जायचं कोल्हापूरला.
मला अयोध्याला जायचंय मी.
किरकोळ इकडे विक्री आहे बघ, किरकोळ आहे. हे बघ, हे बघ शॉपिंग.
मला मी सांगितलं ना मग अयोध्येला घेऊन जा.
हाय नाही ते.
नाही.
ॲस्ट्रो मरीनला पोहोचलोय. चला बाहेर चला. इथेच ते काय बोलले माहिती, हा ही बिल्डिंग आहे ना, ही एस बी आय, त्याच्या मागच्या साईडला रस्ता आहे मोठा मोठा, तिथे सगळं होलसेल मार्केट आहे, होलसेल मार्केट आहे.
तू परत नाही आली.
परत नाही आली. हो, मग तुम्हाला बोलवायला यायचं, मग तुम्हाला बोलवायला यायचं.
तू आंघोळ करायला गेली म्हणून तू मम्मी रडत होती.
हो, रडत होती असं आई सांगितलं.
काय बोलण्याची पद्धत आहे बघितलं एकच हां
अख्ख्या सगळ्या घराची अक्कल एकत्र केली, वाडी घराण्याची तर पूर्ण, तरी सुद्धा ते खेळायला होणार की नाही कठीण आहे.
बोलण्याची पद्धत जी हा.
अरे मी तुझी आर्याला काय बोलते, अरे मी तुझी वाट बघत होती, तू कुठे गेली होती, मी कुठे गेली होती?
ते कपडे घाल, ये जायचंय, कपडे घालते. तुमच्या बरोबर
आमच्या घरी येतेस ना?
मी म्हणाले मग मला बोलवायचं, पण तू आंघोळीला गेली
कुठे जात होतीस ना तू?
कुठे जात नव्हते मी.
होतीस ना, म्हणून मी रडत होते.
तूच मला राहिलं कपडे पण त्यांचं कॅन्सल.
मी कुठे रडत होती?
हात वरती कर गौऱ्या.
चल चल अदिती, वेळ कमी मिळणार आहे.
मी आंघोळ पण नाही केली.
मग मी तोपर्यंत याच्यात जाऊन येऊ आम्ही कॉम्प्लेक्स मध्ये.
काय लावले?
बॅग.
काय खाताय ग?
बनाना चिप्स.
चला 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 निघूया चला.
चहा घेऊया फक्त.
चला मरीन ड्राईव्ह जायचं आहे, मरीन ड्राईव्ह लावाय चला.
मग ड्रायव्हर पण जातो.
मरीन ड्राईव्हला चाललोय आता आपण. चला चला चलो मरीन ड्राईव्ह.
ओके.
बघा काय बघताय?
समुद्र.
<laughs> अरे मरीन ड्राईव्ह कोचीनचा.
मरीन ड्राईव्ह.
पुढे ती खाडी आली आहे, कोचीची खाडी. हीच खाडी कुठे गेली आहे? अलेप्पीला गेली आहे. हा इथून चालू आली, समुद्र इथे आहे आणि ती अलेप्पीला गेली पन्नास किलोमीटरवरती.
मी नाही, मी काय जाऊन घेणार?
हा कोचीन मरीन ड्राईव्ह असं वर येते. तुम्ही असं जस्ट. हाय किमो, तुझी क्रूज शिप कुठे आहे?
इकडे नाही, समोर.
हा ती बघ तिकडे क्रूज शिप,
इकडे.
Cruise ship. हा हा हाय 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 गौरी. गौरी तुम्ही काय ऑर्डर दिली आहे?
Vanilla ice cream shake.
Vanilla ice cream shake. Okay. आई बसले आहे मस्तपैकी, लेफ्ट साईडला बसले. मरीन ड्राईव्हला बसलाय.
Breakfast sea food speciality restaurant ना ब्रेकफास्ट.
हाय हाय गौरी. ए कोची मरीन ड्राईव्ह नाश्ता करताय? काय मिळते? Ice cream shake. Wow, Gauri ice cream milkshake. कुठला शेक आहे ग? Vanilla ice cream shake. थडावा काय थरावाडू, थरावाडू रेस्टॉरंटला आम्ही आलो आहे. इथं मरीन ड्राईव्हपासून जवळ आहे, कोची मरीन ड्राईव्हपासून. काय काय आपण ऑर्डर दिली आहे, सी फूड स्पेशालिटी असं म्हणतात. बघूया आता कसं आहे ते. फिश मागवला होता आम्ही, सुरमई फिश पॉम्फ्रेट करी. आता जेवण झाल्यावर जरा हे करतोय प्लेन राईस. आणि अतिथीने मागवला होता चिकन. चिकन कसं होतं ग?
Kerala style chicken
चांगलं आवडलं. हा, ती मागवत नव्हती, मी तिला फोर्स केला मागवण्यासाठी.
होय, मी मंचाव सूप मागवत होते फक्त. ह्याच्या आधी याच्या आधी मी मिल्कशेक खा पिलेलो.
ती चायनीज सूप मागवणार होती. हां, मग
त्याच्यामुळे मला वाटतं मला जाणार नाही.
ओके, चांगली होती ना?
कमी खाल्लं.
Streets are whispers, the moon's lullaby. A thousand stories breathe with a sigh. Lanterns flicker like hearts in the night. Silent city calm under stardust light. Windows hum secrets.